श्री स्वामी समर्थ म्हणतात, प्रारब्ध कोणालाही चुकलेला नाही. भक्ति आणि नाम स्मरण का करावे, एकदा नक्की वाचा. सुमन नावाची एक स्वामी भक्त स्त्री गरोदर असताना स्वामीचा आशीर्वाद द्यायला आपल्या नवऱ्या विष्णूबरोबर येते. स्वामी म्हणतात, तुला संतती मिळेल, पण जे काही होणार ते सहन करायची तयारी ठेव. सुमनला स्वामी वचन खरं होणार ही खात्री होती, पण तयारी ठेव या ताकदीने तिचा थरकाप सुटतो. ती या गोष्टीमुळे फार चिंतेत राहायची. सुमनचा भाऊ शिवा जेव्हा स्वामी दर्शनाला येतो तेव्हा स्वामी त्याला धान्याची खाली पोत देतात. शिवा त्याला स्वामीचा आशीर्वाद म्हणून घेतो. सुमन एकदा विहिरीतून पाणी आणताना चिंतेत असल्यामुळे घाबरून घसरून पडते. वैद्यबुवा गर्भस्थ शिशूचं निधन झालं आहे असं निदान करतात आणि सुमन कधी आई होणार नाही असं सांगतात. हे ऐकून सुमन फार खचून जाते. तिकडे शिवाच्या शेतात जोरदार पाऊस पडल्याने शेत खराब होते. शिवाचे सर्व स्वप्न धुळीस मिळतात. त्याच्यावर देशोधाडीवर जायची वेळ येते. तिकडे सुमन आत्मघात करायला नदीवर जाते, पण अंतर्यामी स्वामी बाळबाप्पाला वेळेवर पाठवून तिला वाचवतात. स्वामी आणि बाळबाप्पामध्ये संवाद होतो. स्वामी म्हणतात, बाळ्या रे, अरे आमचे भक्त असले तरी स्वकर्माने त्यांना प्राप्त झालेले प्रारब्ध त्यांना भोगावेच लागते. बाळबाप्पा विचारतात, स्वामी यावर काही उपाय नाही का? स्वामी, अरे एकदा पापाचे विपरीत प्रारब्ध बदल झाल्यावर त्याला प्रारब्धाला भोगल्याशिवाय पर्याय नाही. पण सद्गुरू त्या भागाला मागे पुढे काय करू शकतात, पण ते प्रारब्ध भोगावेच लागतात. अरे म्हणूनच आम्ही नामस्मरणाला एवढे महत्त्व देतो. मनुष्याच्या हातून कळत न कळत परिस्थितीवश होऊन पाप घडत राहतात आणि त्यातच परिवर्तन विपरीत प्रारब्ध न व्हावे म्हणूनच ईश्वर भक्ती करायची असते. लोग कहते हैं कि भगवान के कहाँ न्याय में देर है. अरे भगवान सबको समय देता है अपने पाप नष्ट करने का. कंस, रावण, हिरण्यकश्यप सबको दिया, फिर भी नहीं माने, तब उनका सहारा किया. बाळबाप्पा विचारतात, स्वामी मग अशा विपरीत प्रारब्ध मनुष्याने काय करावे? स्वामी सांगतात, अरे जेव्हा सोस सोसाट्याचे वारे सुटतं तेव्हा मनुष्य काय करतो? आपल्या पांघरलेली घोंगडी घट्ट करतो. पण जेव्हा दुःखाचे वारे सुटते तेव्हाच ईश्वराची कास सोडतो. म्हणतो, मी देवाचे एवढे करतो, पण माझ्यावर हे संकट का आले? कळाले बाळ्या? पण तो हे विसरतो की देवाची भक्ती त्याने आतापर्यंत केली, ती जर केली नसती तर आणखीन भयानक संकट आले असते. तिकडे शेत वाया गेल्यामुळे शिवाही आतून खचलेला असतो. त्याची पत्नी त्यात सांगतो सांगतो करते. पण मग त्याच्या मनात विचार येतो की स्वामींनी धान्याचे खाली पोते देऊन आपल्याला एक खूण केली होती, ती खंबीर होती आणि आपलं आयुष्य पुन्हा उभा करायला निघतो. स्वामी त्याला सांगतात की जसा तू खंबीर होऊन सावरला तसाच तुझ्या बहिणीला पण व्हायला हवे. तिला जाऊन काही बोध कर. पण तिथे सुमन वेड्यासारखी वागत असते आणि वेडेपणाच्या भरात गळफास लावायला जाते. पण योगायोगाने शिवा आणि विष्णू तेथे येऊन तिला अडवतात. तितक्यात स्वामी तिथे प्रकट होतात. सुमन, आत्महत्या करणं सोपं नसतं आणि मरण जीवाच्या हाती नसतं. अरे जरा देवानी ठरवलेली वेळ नसती तर काही केलं तर सुटका होणार नाही. मरण आपल्या ठरलेल्या वेळीच येणार. अरे आपल्या सासू, नवरा आणि भावाचा विचार कर. तुझ्या पावलामुळे त्यांना काय वाटत वाटले असेल? सुमन म्हणते, स्वामी संतती नसल्यामुळे जे दुःख होतं त्याचं काय करू?
तितक्यात शारदा, शिवाची बायको, आपल्या नणंदेला आपलं बाळ देते. शारदा, हे माझं बाळ घे. त्याला तू आपल्या मुलासारखं वाढव. त्याची तुला जास्त गरज आहे. मला काय, मला दुसरं अपत्य होईल. स्वामी वचनाप्रमाणे सुमनला संतती प्राप्त होते आणि आनंदाने पुढच्या आयुष्याची सुरुवात करते. तात्पर्य असे की स्वामीवर विश्वास असणे म्हणजे प्रारब्ध हे भोगावेच लागते. स्वामी प्रारब्ध भोगाला पुढे मागे करू शकतात. भक्ताची भक्ती महत्त्वाची, नामस्मरण महत्त्वाचे. आपल्या भक्तीमुळे येणारे दुःख संकटे जी इतक्या भयानक पद्धतीने येऊ शकतात ती येत नाहीत. आपण हे विसरता कामा नये. सुख असो किंवा दुःख, या दोन्ही वेळेस आपल्या स्वामी भक्तीवर ठाम असावे. भक्त दुःखात त्यांची आठवण नको. मरणी ठरलेल्या वेळेतच येणार, आधी नाही किंवा नंतर नाही. कारण जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्याचा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदत्त अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज की जय.